बघा, पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट व तिसरीच्या तिप्पट आहे. जर तीन संख्यांची सरासरी 44 असेल तर पहिली संख्या किती सर? ओके, संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अभ्यासा, त्यामध्ये अशा असंख्य संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. प्रस्तुत प्रश्न सोडवायचा कसा सर? प्रश्न आहे, पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट व तिसरीच्या तिप्पट आहे. जर तीन संख्यांची सरासरी 44 असेल तर पहिली संख्या किती, असा प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा. लेकरांनो लक्ष द्या, इथं पहिली संख्या, महत्त्वाच्या गोष्टी लेकरांनो लिहून घेत जा. दुसरी संख्या आणि गणिताच्या अभ्यासामध्ये नियमितता असावी. इथं लिहा तिसरी संख्या. ओके, बघा गणित काय म्हणते, पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट आणि तिसरीच्या तिप्पट आहे, हे समीकरण स्वरूप दाखवायचं कसं? बघा, ही पहिली संख्या 6 दुसरीच्या दुप्पट आणि तिसरीच्या तिप्पट आहे. बघा, पहिली संख्या 6 दुसरीच्या दुप्पट, 3ची दुप्पट 6 आणि तिसरीच्या तिप्पट आहे, 2ची तिप्पट 6. ओके, ह्या प्रत्यक्षात संख्या कोणत्या काढण्यासाठी चलपद यक्स. ओके, आता गणित म्हणते तीन संख्यांची सरासरी 44. लेकरांनो, संख्या 3 एक सूत्र आहे, संख्या एकूण संख्या गुणिला सरासरी बराबर, या सूत्रातून आपल्याला एकूण संख्यांची काय मिळते हो? बेरीज मिळते. एकूण संख्याची आपल्याला काय मिळते? बेरीज. एकूण संख्या 3, त्यांची सरासरी 44, हा गुणाकार 3 चौक 12, 1, 3 चौक 12 आणि 1 13. ओके, या तीन संख्यांची एकूण बेरीज 132, त्यांची ही समीकरणं इथं अधिक स्वरूपात मांडा.
मांडली सर, समोर त्यांची बेरीज, ही बेरीज करा. 11 एक्स समोर 132. लेकरांनो, एक्सला एकटं करा. 132कडे जाताना 11 आता भागीला आणि हा भाग द्या. 11 एक 11, उरले 2, झाले 22. 11 दोन्ही 22, भाग 12नं गेला. एक्सची किंमत मिळाली 12, ती ह्या समीकरणात मांडा. 2 गुणिला एक्सची किंमत मित्रांनो 12 आहे, अर्थात तिसरी संख्या 12 दोन्ही 24, 3 गुणिला 12, 12 त्रि 36 दुसरी संख्या, आणि 6 गुणिला 12, 12 सखम 72 ही पहिली संख्या आहे जी दुसरीच्या दुप्पट आणि तिसरीच्या तिप्पट आहे. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर 72 पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा, त्यामध्ये अशा असंख्य संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.